रेशमास किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वांग्याची रेसिपी आणि हे भरलं वांग अगदी वाटण न करता आणि पटकन होणारं हे भरल्या वांग्याची रेसिपी. तर चला वेळ न करता आपण पाहूया भरल्या वांग्याची रेसिपी. तर आज आपण ही भाजी बनवणार आहे वांग्याची आणि चला तर रेसिपीला सुरुवात करूया घेऊया. तर हे आपण हे वांगे मी पावशेर आणले होते आणि पाव किलो आणले असतील. त्याचे हे देठ आहेत ना ते असे कट करून घेणार आहे. सगळे तर नाही घेणार कट करून, असे वरवरतीचे कट करून घेणार आहे आणि त्याचे ते काटे पण काढणार आहे आणि ह्याचं देठ आहे ना ते अर्धस असं कट करून घेणार आहे. आणि नंतर असे चार भाग करून घेणार आहे. नंतर त्यामध्ये किडकी आहे की आळी आहे हे पाहणार आहोत. तर चला तर हे पूर्ण कट करून घेते. आतून पाहून घ्यायचे, मध्ये यात बरेचसे वांगे खिडकी असतात आणि यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचं. याने काय होतं, जे वांगे ते काळे पडत नाहीत. आणि हे कापतानाच कट करताना घेतलेले आणि पाण्यात ठेवायचे. बंद कर. स्टार्ट नाही केलं?
केलंय.
आता वाटण्यासाठी 2 स्टेप्सून 2 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर हे 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर हे आल्याचे तुकडे छोटे कट करून घेतले, यासाठी घेतले की त्याने काय होईल की लवकर ग्राइंड होईल आणि हे होईल. त्यानंतर थोडीशी मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि हे छान असं ग्राइंड करून घेणार आहे. मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, कढईत गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपण वांगे कट केलेले यामध्ये घालून घेणार आहे आणि परतून घेणार आहे. चांगल्या मंद आचेवर असं तेलामध्ये परतून घेणार. यामुळे काय होतं, जो वांग्यामधला तुरटपणा आहे तो निघून जातो आणि थोडंसं वरतून मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. यामुळे काय होतं, निमे अर्धे म्हणजे कट म्हणजे शिजल्यानंतर आणखी भाजीला चव येते. आणि परतून घेऊन 2 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे आणि झाकण ठेवून हे झाकण काढून घ्यायचं आणि हे असं परतून घेतल्यानंतर खायला पण छान लागतात. आणि हे अर्धे असे शिजून घ्यायचे. परत थोड्या वेळ झाकण ठेवून घ्यायचं. तर ही अर्धवट शिजलेली वांगे परतून झालेले आणि अर्धवट शिजलेली भाजी पण लवकर शिजते. आणि हे आता काढून घेऊया. हे असे वांगे काढून घेतलेले. नंतर यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तर इथं कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, त्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. छान असं तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तांबूस रंग परतून झाला, यामध्ये ओलं खोबरं, लसूण हे यामध्ये कच्चच घातलेलं खोबरं, मग हे पण असं 2 मिनिट हे सगळं आपण परतून घेऊया. आता हे मी सगळं 2 मिनिटं परतून घेतलेलं आणि छान याचा तांबूस. एक टोमॅटो मी एक घेतलेला आहे, बारीक चिरून कट करून घेतला. तुम्ही या जागी मिक्सरला पण टोमॅटो बारीक करून ग्राइंड करून वापरू शकता किंवा असा पण वापरू शकता. याला छान असं मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं. टोमॅटो छान मऊ शिजून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता यामध्ये सुके सुके मसाले घालूया. चमचा हळद घालणार आहोत. एक चमचा मी रेग्युलर तिखट जे असतं ते
तिखट मसाला.
आणि यानंतर मी कांदा लसूण थोडासा मसाला घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण वांग्यामध्ये पण मीठ घातलेले हे पण लक्षात ठेवायचं. आणि गॅसची फ्लेम मंद ठेवायची.
हे छान परतून झाल्यानंतर ते आपण एक वाटी किंवा एक तुम्हाला चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये जे सुके मसाले आहेत ते जळत नाहीत. छान परतून घ्यायचे. तर इथं मसाला छान हे झाल्यानंतर हे आपण वांगी घालून घेऊया. चांगले लागेपर्यंत खालून वरून मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण दाण्याचं कूट घालणार आहे 2 चमचे. मिक्स करून घेऊया दाण्याचं कूट. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. छान परतून घ्यायची आणि मंद गॅसवर झाकण ठेवून चांगली मऊ शिजेपर्यंत झाकून ठेवायची. भाजी आपली शिजलेली आहे आणि छान असा कलर आलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.